हाती होन दावितो वेन करिती लेकीची धारणा। ऐसा धर्म जाली कली पुण्यरंक पापबळी। सांडिले आचार द्विजा चाहाड जाले चोर। टिळे लपविती पाताडी लेती विजार काताडी। बोसनिया तक्ता अन्नाविन पिडती लोका। मतबख लिहिणे तेल तूप साबण केने। नीचाचे चाकर चुकलिया खाती मार। राजा प्रजा पिढी क्षेत्री दुश्चितासी तोडी। वैश्यशूद्रादिय हे जो सहज नीच लोक। अवघे बाह्य रंग अंतहिरवे वरी सोंग। तुका म्हणे देवा काय निद्रा केली धावा। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज समाजात अत्यंत हीन भ्रष्ट अवस्थेबद्दल भावना व्यक्त करताना देवाकडे साकडे घालत अभंगात म्हणतात की काही लोक मुलीचे लग्न लावताना अगोदर वराच्या लोकांकडनं पैसे घेतात, मग मुलीचे लग्न लावतात. अशा प्रकारे ते मुलीची विक्रीच करतात. अशा प्रकारे कलियुगामध्ये अधर्म वाढत चाललेला आहे, धर्म नाश पावत चाललेला आहे, पुण्य क्षीण होत आहे आणि पाप बलवंत होत आहे. या कलियुगामध्ये ब्राह्मणाने तर आपले आचार सोडून दिले असून ते चोऱ्या देखील करू लागले आहेत व इतरांची चाहडी ते लावतात. अहो, ते कपाळाला टिळा देखील लावत नाहीत, पंचांग पाहण्याचं सोडून देत आहेत आणि यौवनाप्रमाणे वर्तणूक करून कातडी विजार घालून फिरत आहेत. न्याय देणाऱ्या न्यायाधीशाच्या आसनावरती बसणारा अन्याय न करणाऱ्या लोकांना देखील पीडा देत आहे. तेल, तूप, साबण हे आपल्या किती लागतात ते लिहिण्यासाठी लोक वेळ वाया घालवत आहेत. ब्राह्मण आता नीच माणसाच्या हाताखाली चाकर म्हणून काम करतात आणि त्यांच्याकडून काही चुकले तर नीच माणसाच्या हातचा मार देखील ते खातात. राजा प्रजेला पीडा देत आहे. अगोदरच दुःखी असलेला शेतकरी, त्याने तर शेतसारा दिला नाही तर त्याच्याकडून त्याचे क्षेत्र हिसकावून घेतले जाते. वैश्य, शूद्र हे लोक तर अगोदरच नीच आहेत, त्यांच्याहून अधर्म झाला तर त्यात नवल काय? अहो, अंतरंगामध्ये लोक वाईट वृत्तीने व काळेबोरेपणा ठेवून हिरवट रंगाचे झालेले असतात व बाह्यरंगाने आम्ही खूपच स्वच्छ आहोत असे ते लोकांना दाखवितात व स्वज्वळपणाने सोंग आणतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवाहो, एवढा अन्याय होत आहे तरीही तुम्ही अजून काही का करीत नाहीत?
तुम्ही निजला आहात की काय? उठा, तुमचे हे ब्रीद आहे. तुम्ही धर्माचे रक्षण करता, मग आता धर्मरक्षणासाठीच लवकर धावा. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी त्यांच्या काळातील यवनी राजसत्तेची किती बिकट परिस्थिती निर्माण केली आहे याचे वर्णन केलेले आहे. तसेच समर्थ रामदास यांनी देखील त्यांच्या काव्यरचनेतून असे वर्णन केलेले आहे. रामकृष्ण हरी.